नमस्कार, Yoga with Seema Khade चॅनलमध्ये मी सीमा तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण ज्यांना मांडी घालून बसता येत नाही त्यांच्यासाठी स्पेशली व्हिडिओ बनवणार आहोत. परंतु तुम्हाला मांडी घालून का बसता येत नाही ह्याची जाणीव तुम्हाला कधी झाली या गोष्टी लक्षात आणणं खूप गरजेचं आहे. एक एका स्टुडंटचा एक्सपिरियन्स त्यांनी आमच्यासोबत शेअर केला, तो मी तुम्हाला शेअर करते. ऑफिसमध्ये जायला फोर व्हीलर आहे, त्याच्यामध्ये चेअर आहे, तिथे तो त्यांना खाली बसण्याचा काही संबंध येत नाही. कार मधून ते सर्वाईव्ह करतात. त्याच्याबरोबरच ऑफिसमध्ये चेअर आहेत, टेबल आहेत, त्याच्यामध्ये ते तिथे जाऊन ऑफिस वर्क करतात. घरी आल्यानंतर डायनिंग टेबलवरती जेवण करतात. बसायला सोफा आहे, झोपायला बेड आहे आणि टॉयलेटला इंग्लिश टॉयलेट आहे. राहिलं काय, त्यांना जाणीवच झाली नाही की त्यांना खाली बसता येत नाही. एक दिवस ते सांगत होते की मी सत्यनारायणाच्या पूजेला माझ्या मित्राने इन्व्हिटेशन दिलेलं, तर मी सत्यनारायणाच्या पूजेला गेलो होतो आणि त्या दिवशी त्यांना जाणवले की त्यांना खालीच बसता येत नाही. त्या दिवशी त्यांना एक स्पेशल चेअर दिली गेली, मग त्यावरती ते बसले. त्यांनी जो एक्सपिरियन्स शेअर केला, त्यांनी हे पण सांगितलं की त्या दिवशी त्यांना खूप रिग्रेट झालं त्या गोष्टीचं. पण तुमच्या बाबतीत असं न होता तुम्ही पण ह्या गोष्टी किंवा बाकीचा पास्ट काही असू द्या, पण तुम्ही पण ह्या गोष्टीतून सर्वाईव्ह करत असाल तर मग it's time to change now yourself. Okay, तर आता आपण पुढचे आसनच काही बघूया. काही स्टँडिंग आसनच असतील, काही सिटेड आसनं, जसं की खाली बसूनच मी दाखवणार आहेत आसनच. एकदम सिम्पल आहेत, कोणीही करू शकतं, ऑल एज ग्रुपसाठी सेफ आहेत. त्याच्यामुळे आपण आता व्हिडिओ पुढे कंटिन्यू करूया. ओके, सिम्पल दोन्ही लेग स्ट्रेच आउट करायचे in front of you. Okay, दोन्ही लेग स्ट्रेच आउट केल्यानंतर पुन्हा टो फ्लेक्स आहेत, म्हणजे आपल्या पायांची जी बोटं आहेत तुमचे टुवर्ड्स your face खेचून घ्यायचे आत आतल्या बाजूने. ओके, जरा वेळासाठी होल्ड करायचं इथे, पुन्हा फॉरवर्ड पुश करायचे, ढकलायचे, स्ट्रेच करायचे. ओके, हा व्यायाम आपल्याला कंटिन्यू फाय टाइम्स रिपीट करायचा आहे. दाखवल्याप्रमाणे तुम्ही कंटिन्यू करा. याच्यामध्ये तुम्ही ब्रिदिंगसुद्धा ॲड करू शकता. श्वास घेतल्यानंतर तुम्ही आतल्या बाजूने घ्या, श्वास सोडल्यानंतर फॉरवर्ड घ्या. ओके, आता बॅक टू the centre आणा, रिलॅक्स करून द्या. एक मोठा श्वास घ्या आणि श्वास सोडून द्या. ओके, आता बाजूला आपल्याला सेम ओपन करायचे लेग, क्लोज करायचे, ओपन क्लोज. जेवढे खाली नेता येतील आउटर फीट तेवढे खाली न्यायचा प्रयत्न करा.
ओके, रोटेशन स्टार्ट करायचं आहे क्लॉकवाईज. तुम्ही जेव्हा हा व्यायाम सुरू कराल ना तेव्हा तुम्हाला याच्याबद्दल जाणवू लागतील. जेव्हा मी शेअर करेन किंवा माझा जो ओपि ओपिनियन आहे ते एक्सप्रेस करेन तेव्हा तुम्हाला एवढी आयडिया नाही येणार, पण तुम्ही स्वतःवर स्वतःवरती काम कराल ना या गोष्टी तुमच्या लक्षात येतील. Okay, anti clockwise rotation start करायचं आहे दाखवल्याप्रमाणे. ओके, रिलॅक्स करून द्या. आता दोन्ही पाय जुळवायचे आहेत एकत्र. त्याच्यानंतर एक पायाला क्लोज करून टुवर्ड्स your body खेचून घ्यायचा आणि इकडे दुसऱ्या पायाच्या गुडघ्याच्या वरती थोडासा स्पेस ठेवा आणि आतमध्ये म्हणजे आपल्या टुवर्ड्स your stomach आहे तिकडे खेचून घ्या. ओके, या पायाला खाली दाबण्याचा जस्ट थोडा थोडा प्रयत्न करा, खूप जास्त स्ट्रेच नका करू, नाहीतर मग तुम्हाला सायटिका पेन होतील. या दाखवल्याप्रमाणे दुसऱ्या हाताने तुम्ही हवं तर त्याला पकडही देऊ शकता. ग्रीप टाय टाईट ठेवा जेणेकरून तुम्हाला चांगला स्ट्रेच फील होईल. ओके, आता हा रिलीज करून द्या, दुसरा पाय आतमध्ये खेचून घ्या. बॉडीच्या टुवर्ड्स जेवढं क्लोज आणता येईल तेवढं क्लोज आणायचा प्रयत्न करा. आता बघू शकता मी क्लोज आणला, याला सावकाशपणे मी खाली दाबते, तुम्ही पण सावकाशपणे खाली दाबा जमिनीच्या दिशेने. दुसरा लेग जो आहे तो ॲक्टिव्ह ठेवायचा आपल्याला. नॅचरल स्माईल पाहिजे, पॉझिटिव्ह स्माईल पाहिजे तुमच्या चेहऱ्यावरती, जेणेकरून तुम्हाला पॉझिटिव्हिटी येईल, अजून उत्साह वाढेल, ऊर्जावान तुम्ही फील करा. पाच पाच सेकंदासाठी तुम्ही इथे होल्ड करू शकता. पाच रिपिटेशन करा आणि होल्डिंगचा ड्युरेशन फाय सेकंद ठेवा इनिशियलला. हळूहळू तो ड्युरेशन वाढवा. ओके, आता दोन्ही पाय स्ट्रेच आउट करायचे. आता गुडघा फोल्ड करून, गुडघ्यातून फोल्ड करून लेग क्लोज आणण्याचा प्रयत्न करायचा. जेवढा क्लोज आणता येईल हिपच्या तेवढा क्लोज आणा आणि दोन्ही हाताने होल्ड करायचे. पाठीचा कणा ताठ पाहिजे, नेक ॲक्टिव्ह ठेवा. आता हा रिलीज करून द्या, दुसरा लेग आतमध्ये खेचून घ्या. दाखवल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये तुम्ही हे व्यायाम घरी करू शकता. मॉर्निंगला करा, याचे बेनिफिट तुम्हाला चांगले भेटतील. ओके, आता आपण असं केल्याने काय होईल की गुडघ्यांमध्ये आपल्या पायाची पूर्ण गुडघ्यांपासून पुढे लोअर लेग आणि अपर लेग आहे त्याची फ्लेक्झिबिलिटी इन्हान्स होईल आणि जेव्हा लवचिकता वाढेल तेव्हा तुम्ही इझिली क्रॉस लेग पोझिशन म्हणजे क्रॉस पाय करून बसू शकता.
दाखवल्याप्रमाणे व्हिडिओ दोन तीन वेळा रिपीट करा आणि बघून व्यायाम लक्षात ठेवून नंतर तुम्ही रिपिटेशन करू शकता. आत्मविश्वास डगमगू द्यायचा नाही. जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह राहाल तेव्हा पॉझिटिव्ह गोष्टी घडतात. त्याच्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह ऑरा क्रिएट करायचा तुमच्या स आजूबाजूला आणि स्वतःशी सेल्फ टॉक करायचा, म्हणजे स्वतःशी बोलत राहायचं. सेल्फ टॉकने सुद्धा ह्या चेंजेस तुम्हाला जाणवू लागतील. नकारात्मक भावना घेऊन व्यायाम करायचा नाही, नेहमी पॉझिटिव्ह राहून व्यायाम करायचा, जेणेकरून तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट भेटतात. ओके, आता दोन्ही पाय स्ट्रेच आउट करून घ्यायचे, टुवर्ड्स your body खेचून घ्यायचे, जेवढे क्लोज आणता येतील एवढे क्लोज आणायचे आणि दोन्ही हाता असे लॉक करून घ्यायचे, इंटरलॉक करायचे फिंगर्स आणि आपल्या पायांना इथे लॉक करून द्यायचं. ओके, आता क्लोज आणायचे पूर्ण टुवर्ड्स your body. आता पाठीचा कणा ताट करायचा आणि अप डाऊन मुवमेंट स्टार्ट करायचे थाईच्या. याने पण पायांची फ्लेक्झिबिलिटी एन्हान्स होते. स्पीड तुम्ही ठरवू शकता. सुरुवातीला अगदी सावकाशपणे करा, नंतर नंतर स्पीड वाढवा. पण लक्षात ठेवा, आपले शोल्डर्स ॲक्टिव्ह पाहिजेत, पाठीचा कणा ताट पाहिजे. नॅचरल स्माईल ठेवा फेसवरती. ओके, रिलीज करा. आता आपण काही स्टँडिंग व्यायाम बघणार आहोत. उभं राहायचं आहे, तुम्ही सपोर्ट घेऊनही उभं राहू शकता. ओके, दोन्ही पाय आहेत जे एकत्र जुळवून घ्या. ओके, त्याच्यानंतर एक पाय लिफ्ट करा आणि दुसऱ्या पायाचा सोल जो आहे, सॉरी जो पाय लिफ्ट करताय त्याचा सोल जो आहे लोअर लेगवरती, इधर तुम्ही लोअर लेगवरती ठेवू शकता किंवा मग तुम्ही अबोव the नी जॉईंटही प्लेस करू शकता. डिपेंड करतो तुमच्या पायाच्या फ्लेक्झिबिलिटीवरती. याने पण पायाची म्हणजे स्ट्रेंथ इन्हान्स होते, ताकद वाढते, जेणेकरून पायाची ताकद वाढल्याने तुम्ही इझिली फोल्डिंग किंवा लवचिकता पण इन्हान्स करू शकता. फोल्डिंगने तुम्ही खालीही बसू शकता. ओके, एक तर तुम्ही इथे करा किंवा मग वरती करा. दोन दोघांचेही बेनिफिट सेमच आहेत, फक्त याच्यामध्ये व्हेरिएशन्स आहेत. आता बघू शकता माझा शोल्डर आहे आणि नी जॉईंट आहे. बघू शकता शोल्डर लाईनला, या लाईनलाच बरोबर माझा पाय आहे फोल्डेड नी. ही अलाइनमेंट करेक्ट आहे. आता ही याच्यामध्ये तुम्हाला इथं पॉसिबल नसेल सपोर्ट विदाऊट सपोर्ट, तर मी तुम्हाला सपोर्टनेही दाखवते. ओके, पूर्ण आपल्याला वॉलचा सपोर्ट घ्यायचा आहे. पाठी आपली जी पाठ जी आहे पूर्ण रेस्ट करायची आहे वॉलवरती.
सावकाशपणे एक पाय लिफ्ट करायचा आणि इथे लोअर लेगवरती म्हणजे गुडघ्याच्या खाली प्लेस करायचा सोल. ओके, सेम आपल्याला नी जॉईंट जे आहे शोल्डर लाईनला ठेवायचे आणि दोन्ही हात इन फ्रंट ऑफ चेस्ट ठेवून द्यायचे. एका फिक्स गेजकडे बघायचं आहे, काही वेळासाठी इथे होल्ड करायचं. फाय सेकंदासाठी होल्ड केलं तरी काही हरकत नाही. सावकाशपणे हात रिलीज करा, लेग रिलीज करा. दुसऱ्या पायाने रिपीट करा. बघू शकता दाखवल्याप्रमाणे तुम्ही सपोर्ट घ्या. पूर्ण पार्ट जे आहे आपल्याला वॉलवरती रेस्ट करून द्यायचे. सावकाशपणे दोन्ही हात रिलीज करून in front of chest join करायचे. दुसऱ्या पायाची ग्रीप जी आहे पकड चांगली पाहिजे. ग्राउंडला तुम्ही टाईटली होल्ड करायचं. सावकाशपणे रिलीज करा. ओके, आता याच्यामध्येच तुम्ही सपोर्ट घेऊनही करू शकता, विदाऊट सपोर्टही करू शकता. लेगला लिफ्ट करायचं आहे, गुडघ्यातून फोल्ड करायचे आहे आणि इथे आपल्याला नी जॉईंटला डाऊनवर्ड पुश करायचं आहे ग्राउंडच्या दिशेने. दुसऱ्या हाताने आपल्याला आउटर फीट जे आहे ती होल्ड करायचे. होल्ड करा काही सेकंदासाठी आणि सावकाशपणे रिलीज करून द्या. तुमच्यासमोर जो स्टेबल पॉईंट असेल ना, स्थिर पॉईंट, त्याच्याकडे तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा, जेणेकरून तुमचं होल्डिंग इन्हान्स होईल. तुम्ही जास्त वेळासाठी होल्डिंग करू शकता. दाखवल्याप्रमाणे पाय फोल्ड करा आणि टुवर्ड्स ग्राउंड आहे तिकडे पुश करून घ्या. ढकलायचा आहे पाय पूर्ण. मग तुम्हाला बॅक ऑफ the Thai पूर्ण स्ट्रेच चांगला फील होईल. ओके, सावकाशपणे रिलीज करून द्या. ओके, आता इथं जेंटल वॉक करा जेणेकरून पायावरचं प्रेशर जे आहे ते रिलीज होईल. ओके, आता बघू शकता पायामध्ये साधारणपणे दीड फूट डिस्टन्स घ्या. ओके, बोथ फीट पॅरलल ठेवा, समांतर ठेवायचे मी दाखवल्याप्रमाणे पाय. थोडंसं हवं तर तुम्ही दोन फुटही घेऊ शकता. ओके, आता काय करायचं, पूर्ण खाली जायचंय. सावकाशपणे दोन्ही पायांच्या आकडे अंगठे पकडायचे, फोल्ड करायचे. त्याच्यातून गुडघ्यातून फोल्ड करून म्हणजे बेंड करून आतमध्ये पूर्ण आपल्याला बसून घ्यायचं. याला मलासन पोज म्हणतात. आता कोपऱ्यांची पोझिशन बघू शकता. ओके, हे कोपरे जे आहेत आपल्या गुडघ्यांच्या आतमध्ये घ्यायचे, बाहेर नाही काढायचे, इकडे आतमध्ये घ्यायचे. आणि कोपऱ्यांच्या साह्याने आपल्याला थाईजला जे आहे ना, गुडघ्यांना जे आहे ना बॅकवर्ड पुश करायचं. बघू शकता इथे.
या स्थितीमध्ये तुम्ही पाच सेकंदासाठी होल्ड करा. पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, पायाचे अंगठे पकडायचे, गुडघ्यातून स्ट्रेट ठेवायचे आहेत पाय आणि पुन्हा उभं राहायचं इथे. पूर्ण उभं राहायचं नाही, फक्त गुडघे स्ट्रेट ठेवायचे. फोल्ड करायचे गुडघे, पुन्हा बसून घ्या मलासनमध्ये दाखवल्याप्रमाणे. सेम आपल्याला रिपीट फाय टाईम करायचं आहे. दाखवल्याप्रमाणे तुम्ही रिपिटेशन करू शकता. ओके, काही सेकंदासाठी इथे होल्ड करा आणि पुन्हा पाठीला सरळ ठेवून रिटर्न या. दाखवल्याप्रमाणे हे व्यायाम करून घ्या. ओके, आता ज्या मी व्यायाम सांगितले, एक तर तुम्ही मॉर्निंगला करू शकता, इव्हिनिंगलाही करू शकता आणि आफ्टरनूनलाही करू शकता. या तीन वेळेस जेव्हा तुम्हाला टाईम असेल यावेळेस करा. बट मी सजेस्ट करते की तुम्ही मॉर्निंगला करा. मॉर्निंगला आपल्याला रिझल्ट चांगले भेटतात. एकतर ऑलरेडी बॉडी प्रिपेअर्ड नसते, म्हणजे मसल्स ॲक्टिव्ह नसतात, आपण त्याला ॲक्टिव्ह करतो, म्हणजे व्यायामा थ्रू किंवा बाकी योगा थ्रू किंवा तुम्ही जे पण कराल ना त्याच्या थ्रू आपण मसल्सला ॲक्टिव्ह करतो. परंतु जेव्हा आपण ॲक्टिव्हिटीज करून जेव्हा व्यायाम करतो तेव्हा ऑलरेडी मसल्स किंवा आपली बॉडी आहे जी ॲक्टिव्ह होते, मग जेवढे बेनिफिट्स भेटायचे असतात तेवढे बेनिफिट्स भेटत नाही. त्याच्यामुळे मी सांगेन की मॉर्निंगला तुम्ही याचा अभ्यास करा. ओके, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.